जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. त्यामध्ये सत्वगुण लक्षण चालू आहे. काल सत्वगुणाची लक्षणं सुरू करताना समर्थ रामदास म्हणाले, ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. सत्वगुणी मनुष्य किंवा सत्वगुणामुळे काय घडतं तर भगवंताचं प्रेम प्रगट होतं. काल आपण बघितलं की असं प्रेम ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे तो प्रपंच करतो, पण कर्तव्यापुरता लौकिकापुरता करतो. खरा आसक्त तो भगवंतामध्ये असतो, प्रपंचामध्ये नसतो. त्यामुळे साहजिकच त्याच्या अंतरंगामध्ये विवेकाचा उदय होतो. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की तिथे विवेकाची किती गरज आहे. संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळ दावी, भजनक्रिया उपजवी तो सत्वगुण. आता संसार दुःखाचा आहे असं आपल्या कुणाला वाटतं का? अगदी प्रामाणिकपणे विचार करून पाहावा. आपला असा अनुभव आहे की संसारातलं सुख आपल्याला हवं हवं वाटतं. तो आपल्याला दुःखाचा वाटत असता तर त्याचा निदान मनाने तरी आपण त्याग केला असता. पण आपल्याकडून असं घडत नाही. किंबहुना आपल्या सद्गुरूंच्या, संतांच्या किंवा देवतेच्या दर्शनाला गेल्यावर सुद्धा आपला संसार नीट राहावा या पद्धतीची सूक्ष्म भावना आत असतेच. आपल्याला हा संसार दुःखरूप आहे हे खरं पाहता मनापासून पटलेलं नाही आहे. अर्थात ज्यांना तसं पटलं ते या संसाराचा मनातून त्याग करतात. एक लक्षात घ्या, परमार्थ साधना ही मुख्यतः आंतरिक आहे, सूक्ष्म आहे. तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळा माळ असो नको, स्वात्मानुभवे चोखाळिल्या वाटा, त्याच्या माथा जटा असो नसो. आत निर्मळपणा महत्वाचा आहे. गळ्यात फक्त जपमाळा अडकवली म्हणजे परमार्थी बनत नाही. तुकाराम महाराज म्हणतायत की स्वात्मानुभवानी त्या वाटेवरती आपण जातोय का अंतरामध्ये, हे महत्वाचं आहे. डोक्यावरती जटा आहेत की नाहीत हे गौण आहे.
याचा अर्थ काय? परमार्थ साधना आंतरिकच महत्त्वाची आहे. बाह्यांगाचं अवडंबर तिथे महत्त्वाचं नाही. आपण संसार टाकायचा आणि कुठेतरी निघून जायचं हा बाह्यपणा झाला आहे, अवडंबर झालं. हे संतांना अपेक्षित नाही. संतांचं म्हणणं असं आहे की संसार अशाश्वत आहे याची मनातून जाणीव पाहिजे आणि त्या जाणीवेनं त्याचा मनतः त्याग घडला पाहिजे. आत्ता आपण संसार म्हणजे आपलं घरदार, प्रपंच या अर्थानं बघतोय बरं का. आपण याच्या सूक्ष्म अर्थाकडे पण नंतर जाऊया. असा मनतः त्याग घडणं यासाठी तो दुःखाचा आहे हे आधी पटायला नको का? आपल्याला व्यवहारामध्ये ज्यावेळी असं पटतं त्यावेळी आपण आपोआप त्या गोष्टीचा त्याग करतो. समजा एखादा आपला नातेवाईक आहे किंवा मित्र आहे आणि त्याच्याकडून आपल्याला आनंद मिळत नाही, दुःखच मिळतं, तर अशा वेळी आपण त्या नातेवाईकाकडे, मित्राकडे पाठ फिरवत नाही का? का फिरवतो पाठ? कारण आपल्याला मनातून पटलं की ही व्यक्ती माझ्या सुखाची नाही, या व्यक्तीकडून मला आनंद समाधान मिळत नाही. अशी भावना आपली संसाराच्या बद्दल नाही. संत महात्मे आपल्याला सांगतायत, समर्थही आपल्याला सांगतायत की संसार अशाश्वत आहे, बेभरोशाचा आहे, तरी आपलं संसारातलं प्रेम जात नाही. आपली तिथे आशा, आसक्ती अगदी घट्ट चिकटून आहे. समर्थ मात्र सत्वगुणाच्या वर्णनात म्हणतायत की संसार दुःख विसरवी. या संसाराने आधी तो दुःखी होतो आणि हे झालेलं दुःख सत्वगुणामुळे विसरलं जातं, कारण या पाठीशी असतो विवेक. म्हणून विवेकाचं महत्त्व समर्थ आधी सांगतात किंवा विवेकाच्या उगमाचा उल्लेख ते आधी करतात आणि नंतर संसार दुःख सत्वगुण विसरवतो याचा उल्लेख करतात. संसार दुःखाचा आहे हे एकदा लक्षात आलं की मग साधक अंतर्मुख व्हायला लागतो. अंतर्मुख झाल्यानंतर विवेकाच्या आधारानं त्याला कळतं की काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे. आपण जर भगवंताकडे अनुसंधान ठेवलं, भगवंताचंच ध्यान, भगवंताचं नाम यामध्ये आपण गुंतून राहिलो तर संसारातील प्रपंचातील परिस्थितीचा आपल्यावरती फारसा प्रभाव होत नाही हे त्याच्या लक्षात यायला लागतं आणि मग त्याचं संसार दुःख विसरलं जातं. हे अर्थातच सत्वगुणामुळे घडतं.
संसार सुखाचा वाटून त्या ठिकाणी प्रेम, आसक्ती चिकटून राहणं हा झाला रजोगुण. आणि संसारामध्ये दुःख झाल्यानंतर काय नित्य आहे तिकडे लक्ष देऊन संसाराचं दुःख दूर होणे हा झाला सत्वगुण. हे आपल्या सगळं आतच आहे, अगदी जवळजवळ आहे. असं नाही आहे की रजोगुण एकीकडे आणि सत्वगुण खूप लांब आहे. सर्व काही आपल्या अंतरामध्ये अगदी जवळजवळ आहे. आपलं अनुसंधान, आपलं चित्त कुठे आहे यावर बरंच काही अवलंबून आहे. भगवंतापाशी चित्त असेल तर सत्वगुणाची वृद्धी आहे आणि प्रपंचात, संसारात चित्त असेल तर रजोगुणाची वृद्धी आहे. आपल्या हातामध्ये स्वातंत्र्य आहे. समजा आता हे निरूपण आपण ऐकतोय, ऐकत असताना श्री महाराजांचा विचार करायचा की प्रपंचातल्या गोष्टींचा याचं स्वातंत्र्य आपल्याकडे आहे ना? म्हणूनच समर्थ रामदास या गुणांचं वर्णन करतात. अन्यथा सत्वगुण असा असा आहे याचा तुम्ही अभ्यास करा, कारण सत्वगुणे भगवत भक्ती एवढंच सांगून त्यांना पुढे जाता आलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. रजोगुणाचं वर्णन केलं, तमोगुणाचं केलं आणि मग ते सत्वगुणाकडे वळले की काय सत्वगुण आहे की ज्याच्यामुळे या कशाचाही प्रभाव राहत नाही. मनुष्य सायुज्य मुक्तीच्या वाटेवरती चालायला लागतो. समर्थ म्हणतायत या सत्वगुणामुळं संसार दुःख विसरलं जातं. अर्थातच त्यासाठी भक्तीचा मार्ग अवलंबला जातो आणि त्याचाच उल्लेख ते पुढे करतात. भक्तिमार्ग विमळ दावी. स्पष्टपणे, उघडपणे, शुद्धपणे भक्तिमार्ग सत्वगुण दाखवतो. मग काय होतं? भजनक्रिया उपजवी तो सत्वगुण. भगवंताबद्दल प्रेम आणि भक्ती निर्माण झाली की त्या दृष्टीनं आपली पावलं उचलली जातातच. जसं आपल्या आपल्या आईवर प्रेम असतं. आता आईवर प्रेम आहे याचे सहज गुण बाहेर दिसून येतात. जसं की आपण आईची काळजी घेतो, आजारपणात तिची सेवा करतो, प्रेमाने तिच्यापाशी बसतो, तिच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवतो. कधी प्रसंगी आपण आईला नमस्कार करतो, आईचं एक प्रकारे पूजनच करतो. जेव्हा भगवंतावर प्रेम आहे, भक्ती आहे, तेव्हा हीच गोष्ट भगवंताच्या बाबतीत होणार नाही का? हेच साधकाचं होतं आणि हे आतून घडणं म्हणजेच भजनक्रिया उपजणं.
भगवंताचं नाम घ्यावं, त्याचं एकतानतेनं भजन करावं, तल्लीन होऊन अभंग म्हणावेत, त्याचं गुणगान करावं, कधी मानसपूजा करावी तर कधी प्रत्यक्ष सगुण पूजा करावी, असं वारंवार घडायला लागतं. त्याच्या तीर्थाच्या ठिकाणी जावं असं वाटायला लागतं. तीर्थाच्या ठिकाणी जाऊन शांत बसावं, भगवंताचं प्रेम आतमध्ये साठवून घ्यावं, अशा प्रकारच्या वृत्ती यायला लागतात. हीच भजनक्रिया उपजणं. मगाशी आपण संसार म्हणजे घरदार प्रपंच या अर्थाने बघितलं, पण संसाराचा खरा अर्थ आहे जन्ममृत्यूचं चक्र. पुन्हा पुन्हा जन्म येणं, कर्म करणं, कर्मानुसार वासना, वासनेनुसार कर्म आणि पुन्हा वासनेमुळे जन्म आणि पुन्हा कर्म करत मृत्यू. हे अखंड चाललेलं जे चक्र आहे याला संसार अशी संज्ञा आहे. समर्थ म्हणतायत, सत्वगुणामुळे या संसाराचं दुःख नाहीसं होतं. म्हणजेच सत्वगुणाने भगवत भक्तीचा उदय झाला असल्याने आपण आत्मस्थ व्हायला लागतो. आपल्या आत्मस्वरूपाला, आपल्या खऱ्या स्वरूपाला जाणण्यासाठी साधना करू लागतो. आणि अशी साधना करणं म्हणजे भजनक्रिया करणं. सद्गुरुपदिष्ट साधनेने साधकाची देहबुद्धी हळूहळू सैल व्हायला लागते. ती एकदम निघून जात नाही, पण सैल झाल्यामुळे त्याला संसाराच्या दुःखाची बाधा राहत नाही. gondavalekar maharaj म्हणतात, देह आहे म्हणजे देहाचं दुखणं येणारच, देहाचे भोग येणारच, पण जो नामामध्ये रंगून गेला तो देहाच्या भोगांना किंमत देत नाही. मग जर किंमत नाही तर भोग असले म्हणून बिघडलं कुठे? हे जे ते म्हणतात हेच सत्वगुणामुळे घडतं आणि म्हणून संसार दुःखाची बाधा राहत नाही. संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळ दावी, भजनक्रिया उपजवी तो सत्वगुण. मग त्याच्या अंतरंगामध्ये खरी परमार्थ आवड निर्माण होते. भगवत स्वरूपाला प्राप्त व्हावं यासाठी त्याची तळमळ व्हायला लागते. समर्थ म्हणतात, परमार्थाची आवडी कुठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. रजोगुण किंवा तमोगुणाच्या आधिपत्याखाली मनुष्याचा दृष्टिकोन असा असतो की मी बरं, माझं जीवन बरं, मीच तेवढा खरा, मीच तेवढा महत्त्वाचा, माझं सुख तेवढंच महत्त्वाचं. माझं म्हणजे अर्थातच देहाचं.
या संकुचित आणि अज्ञानजन्य भूमिकेतून सत्वगुणामुळे साधक बाहेर येतो. जसं आधी बघितलं त्याप्रमाणे त्याच्या अंगी विवेक वाढत असतोच. त्यामुळे साहजिकच त्याला हे अनुभवाला यायला लागतं की जसा भगवंत माझ्या आत आहे तसाच तो बाहेरही आहे. साहजिकच इतरांवर तो निष्कपट प्रेम करायला शिकतो. भगवंताच्या अनुसंधानामध्ये रंगून गेल्यामुळे चित्ताची शुद्धता व्हायला लागते. मग दुसऱ्यांमधले दोष दिसण्याच्या ऐवजी स्वतःमधल्या दोषांचं परिशीलन तो करायला लागतो. आपल्यात काय कमी आहे, अजून आपण भगवंतापाशी का पोहोचत नाही, अशा पद्धतीच्या विचारांनी तो अधिकाधिक भक्तिमार्गाचा अवलंब करायला लागतो. अशावेळी हळूहळू त्याला हे कळायला लागतं की जे चैतन्य स्वरूप, भगवत स्वरूप आपल्या आत आहे तेच सर्वत्र नटून आहे. विवेक अंगामध्ये असल्यामुळे हा भाव आणखी दृढ व्हायला लागतो, कारण हा भगवंतच नित्य आहे आणि बाकी सगळं अनित्य आहे. हा भाव स्थिर होत असतो. त्यामुळे साहजिकच परोपकार त्याच्या हातून सहजपणे घडायला लागतो. दया, क्षमा, शांती असे गुण त्याच्या अंतरंगामध्ये प्रगट व्हायला लागतात. त्यामुळे सहजपणे हातून परोपकार घडतो. आपला मोठेपणा लौकिक वाढावा म्हणून जाणून बुजून परोपकार करणे हा झाला रजोगुण. पण सत्वगुणी साधकामधून परोपकार आपोआप बाहेर येतो. जशी नदी उगम पावावी तसं प्रेम आणि परोपकार त्याच्या अंगातून बाहेर स्रवायला लागतात. हे सगळं घडतं परमार्थाच्या आवडीमुळे, भावार्थाच्या गोडीमुळे. म्हणून समर्थ म्हणतायत, परमार्थाची आवडी कुठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. अशा व्यक्तीला इतरांचं दुःख पाहवत नाही. आत भक्तिप्रेम असल्यामुळे उमाळा तर असतोच, त्यामुळे असा साधक तातडीनं परोपकार करायला धावून जातो. समर्थ म्हणतायत, स्नान संध्या पुण्यशीळ, अभ्यांतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे सोजवळ, तो सत्वगुण. सत्वगुणामुळे भगवत भक्ती, भगवत प्रेम यानं साधक भरून गेलेला आहे. अशावेळी त्याचं बाह्य वर्तनही शांत आणि स्वच्छ असतं.
जसं निर्मळपण भगवंताकडे आहे तसाच तोही व्हायला लागतो आणि हा प्रेमाचा सहज परिणाम आहे बरं का. नीट लक्ष देऊन जर आपल्या जीवनाकडे बघितलं तर आपलं ज्यांच्यावर प्रेम असतं, ज्यांच्यावर आस्था असते, त्यांच्यातले गुण आपल्यामध्ये उतरतात, कारण आपण अंतरंगातून त्यांच्यावरती प्रेम करत असतो आणि गुण हे अंतरंगातूनच बाहेर येतात. त्यामुळे भगवंतावरती प्रेम करणारा असा सत्वगुणी साधक बाहेरूनही निर्मळ दिसायला लागतो. मगासच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज जे म्हणाले, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ त्याचे गळा माळ असो नसो, त्यावेळी त्यांना हे सांगायचं होतं की बाह्यवर्तन महत्त्वाचं नसून अंतरामध्ये निर्मळ असणं महत्त्वाचं आहे. पण कालांतरानं असं निर्मळत्व अंतरंगामध्ये साठत गेलं की ते बाहेर प्रतिबिंबितही होतं असं पुढे दिसून येतं. जसं प्रेमळपणा अंतरंगात आहे तर तो वाढायला लागला तर तो किती काळ लपून राहणार. त्याचा प्रेमळपणा बाहेर प्रगट होतो आणि त्याच्या वर्तनातून, बोलण्यातून किंवा gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे बघण्यातून सुद्धा प्रेमळपणा दिसून येतो. का? अंतरी प्रेम आहे म्हणून. तसंच अंतरंगामध्ये निर्मळ झालेला साधक बाहेरूनही निर्मळ राहायला लागतो. मग स्नानसंध्या पुण्यशीळ अभ्यंतरीचा निर्मळ असा तो होतो. स्नानसंध्या याचा अर्थ सचैल स्नान करून आपली जी काही नित्यकर्मे आहेत ती करणे. अशी व्यक्ती ही नित्यकर्मेसुद्धा अत्यंत निर्मळपणे करते, कारण अभ्यंतरी ती निर्मळ झालेली असते. मग शरीर असो, त्यावरची वस्त्रे असोत किंवा आतील मन असो, तेही तो निर्मळ ठेवतो. इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की समर्थ केवळ शरीर वस्त्रे सोजवळ यावरती भर देत नाहीयेत. नाहीतर लोक काय करतात, समर्थ म्हणतायत ना स्वच्छ वस्त्र आणि स्वच्छ शरीर असावं, मग ते आहे माझं, अशा पद्धतीचा विपर्यास केला जातो. शरीर आणि वस्त्र सोजवळ असण्याच्या मागे समर्थ विवेकापासून ते भक्तीपर्यंत आणि भजनक्रियेपासून ते परमार्थाच्या आवडीपर्यंतचा सत्वगुणाचा प्रभाव सांगतायत आणि तिथेच ते न थांबून अभ्यंतरी सत्वगुण कसा निर्मळ बनवतो मनुष्याला तेही सांगतायत. त्याचा बाह्य परिणाम म्हणजे शरीर आणि वस्त्रे सोजवळ असणे हा आहे. नाहीतर फक्त शरीराला आणि वस्त्राला महत्त्व देणं हा रजोगुण ठरतो, सत्वगुण नाही.
पुढे समर्थ वेगवेगळ्या पद्धतीची दानपुण्ये किंवा हरिकथा निरूपण यांची आवड असणे, हातून काही सत्कर्मे घडणे यांचा सत्वगुणाशी कसा संबंध आहे ते सांगतात. तो सर्व विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.